ऋषी कश्यप त्यांच्या आश्रमात ध्यानात मग्न होते. त्यांच्या आजूबाजूला सजीव, निर्जीव प्रत्येक गोष्ट शांत होती. पण त्यांचं मन भविष्याच्या विचारांनी व्याकुळ होतं. त्या काळात देवता आणि असुर यांच्यात सतत संघर्ष होत असे. या संघर्षांनी केवळ स्वर्गच नाही, तर पृथ्वी आणि पाताळलोकही व्यापून टाकले होते. कश्यप ऋषींच्या 13 पत्नींपैकी 2 पत्न्या विशेष महत्त्वाच्या होत्या, दिती आणि दनु. दिती ही असुरांची माता म्हणून ओळखली जात होती, तर दनूच्या गर्भातून दानवांचा जन्म झाला. या दोघींपासून निर्माण झालेले असुर, दैत्य आणि दानव हे केवळ शक्तिशालीच नव्हते, तर ते देवतांना आव्हान देणारे बनले होते. पण या सर्वांचा उद्देश आणि स्वभाव एकसारखा नव्हता. असुर, अंधकारातील लढवये. असुर हे दितीच्या गर्भातून जन्मले. त्यांचं उद्दिष्ट होतं स्वर्गाचा ताबा मिळवणं आणि देवतांना हरवणं. सुरुवातीला ते ज्ञानवान आणि तेजस्वी होते, पण त्यांच्या महत्वाकांक्षांनी त्यांना अधपथाला नेलं. ते पाताळलोकात राहू लागले, जिथे अंधार आणि गूढ शक्तींचं राज्य होतं. असुरांची ताकद प्रचंड होती, पण त्यांचा घमंड त्यांचं मोठं दुर्गुण ठरला. दैत्य, पराक्रमाचे प्रतीक. दैत्य हे कश्यप ऋषी आणि दिती यांचे पुत्र होते, पण ते असुरांपेक्षा वेगळे होते. त्यांच्या शौर्याने आणि पराक्रमाने त्यांनी वेगळं स्थान मिळवलं. हिरण्यकश्यप आणि हिरण्याक्ष हे दैत्य कथेतील प्रमुख पात्र होती. हिरण्यकश्यपला त्याच्या शक्तीचा इतका गर्व झाला की त्याने स्वतःलाच देव मानलं आणि भगवान विष्णूवर त्याचा राग उफाळून आला. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद भक्तिभावाने भरलेला होता, ज्यामुळे नरसिंह अवताराचा जन्म झाला. दानव, दडपणातून जन्मलेली क्रूरता. दनूच्या गर्भातून जन्मलेल्या दानवांमध्ये एक वेगळीच ऊर्जा होती. सुरुवातीला ते शांत आणि साधे होते, पण देवतांनी त्यांना कमी लेखलं आणि त्यांच्या भूमिकांवर अंकुश ठेवला. यामुळे दानवांच्या मनात राग निर्माण झाला. वृत्रासूर हा दानवांचा प्रमुख होता, ज्याची कथा पाण्याच्या संकटाशी जोडलेली आहे. यक्ष, खजिन्याचे रक्षक. यक्ष आणि यक्षिणी हे जरी राक्षसांच्या वंशातील असले तरी ते वेगळ्या प्रवृत्तीचे होते. यक्ष हे जमिनीतील खजिन्यांचे रक्षक होते. त्यांचे जीवन मोहक आणि गूढ होते. कुबेर, यक्षांचा राजा, हा लक्ष्मीचा जवळचा मित्र मानला जातो. तो धनसंपत्तीचा कोषाध्यक्ष असून मानवांना श्रीमंतीचा आशीर्वाद देतो. राक्षस, चांगले आणि वाईट यांचे मिश्रण. राक्षस हे ऋषी विश्रवा आणि त्यांच्या पहिल्या पत्नीतून जन्मले.
त्यांचा स्वभाव असुरांपेक्षा वेगळा होता. ते हिंसक आणि क्रूर होते, पण सर्व राक्षस वाईट होते असं नाही. हिडिंबा आणि घटोत्कच हे महाभारतामध्ये चांगल्या राक्षसांचे प्रतीक होते, ज्यांनी पांडवांना मदत केली. पण रावण, राक्षसांचा सर्वात शक्तिशाली राजा, त्याच्या अहंकारामुळे विनाशाकडे गेला. पिशाच, मृत आत्म्यांचा अंधार. स्मशानातील भयावह वातावरणात पिशाचांची हाक ऐकू येते. ते मृत आत्मे असतात, जे मानवी शरीरावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या वासना आणि क्रौर्यामुळे थरकाप उडतो. वेताळ, चातुर्याचा प्रतीक. पिशाचांप्रमाणेच वेताळ ही मृत आत्मे असतात, पण त्यांचा दृष्टिकोन वेगळा असतो. ते झाडांवर उलटे लटकलेले असतात आणि त्यांचा उद्देश असतो माणसांना त्यांच्या बुद्धिमत्तेने अडचणीत टाकणं. विक्रमवेताळ यांची कथा आजही त्यांच्या चातुर्याचं आणि गुंतागुंतीचं दर्शन घडवते. या सगळ्या पात्रांनी भारतीय पौराणिक कथा समृद्ध केल्या.